पैसे घेतले, तो दुसऱ्याला म्हणतो, काय का रे, आता आपलं कसं होईल? तो म्हटला, आपलं नाही, तुझं म्हण. मगाशी तुला 25,000 मला दे म्हणलं तर तू काय म्हटला, मला मी घेतले, जरी दोघांनी पाहिले असले तरी मी घेतले, आणि आता म्हणतो रे आपलं कसं होईल. म्हणजे मी कसं करता सांगितलंय, जिथं श्रेष्ठ भूमिका असेल तिथं आपण काय म्हणतो, मी म्हणतो, आणि काही जर संकट आलं तर मग आम्ही म्हणतो. तर संतांचं तसं नाही, संत स्वतःला अरे पतित एक वेळा नाही म्हटले, पतित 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 परिमी त्रिवाचा पतित. विठ्ठल. पतित शब्दाचा अर्थ आहे दुसरा आपल्या अभंगाला लागू पडतोय. पतित याचा अर्थ असा आहे, जीवाचं जिथं पतन होतं त्याला काय म्हणतात, पतित म्हणतात. आपलं मूळ स्वरूप काय आहे, परमात्मा स्वरूप. तिथून आपण जीव स्वरूपाला आलो म्हणजे काय झालं, आपलं पतन आहे. म्हणून या अर्थाने सुद्धा आपण पतित म्हणू शकतो. ऐसे द्यावे काही दान, आलो पतित शरण विठ्ठल. आलो दान मागायास, आलो दान मागायास,
आलो दान मागायास, आलो दान मागायास,
आलो दान मागायास, आलो दान मागायास,
आलो दान मागायास, आलो
आलो दान मागायास, आलो दान मागायास,
आलो दान मागायास, आलो दान मागायास.
थोर करोनिया आस, थोर करोनिया आस, आलो दान मागायास, आलो दान मागायास, आलो दान मागायास. थोर
करोनिया आस, थोर करोनिया आस, आलो दान मागायास,
आलो दान
मागायास,
आलो दान
मागायास.
आलो.
आलो दान मागायास थोर करून या आस. म्हणून तुकोबाराय म्हणतात, कंठी राहो नाम अंगी भरून या प्रेम, आलो दान मागायास, आपलं ऐसे द्यावे काही दान, आलो पतित शरण. आणखीन छोटीशी मागणी करतात अभंगाच्या तिसऱ्या चरणात, संतांची पायी.
संतांची
पायी, संताची पायी, संताची पायी, संताची पायी,
संताची पायी, संताची पायी, संताची पायी, संताची पायी,
संतांची पायी, संताची पायी, संताची पायी, संताची पायी,
संताची पायी, संताची पायी, संताची पायी, संताची पायी.
ठेवीन वेळो वेळा डोई, ठेवीन वेळो वेळा डोई, ऐसे नाही द्यावे दान, ऐसे काही द्यावे दान.
ठेवीन वेळो वेळा डोई, ठेवीन वेळा डोई, ऐसे काही द्यावे दान, ऐसे काही द्यावे दान.
संतांची पायी ठेवी वेळोवेळा डोई. मी आणखीन काय करील, संतांच्या पायावरती मस्तक ठेवील. हा, संतांची व्याख्या आपल्याला कळत नाही म्हणून आपण कोणाच्याही डोक्यावर काय करतो, मस्तक ठेवतो. बाह्यरंगावरून त्याचा अंदाज घेऊ नका. बाह्यरंगाने असं म्हटले काही काही लोक जास्त वेशभूषा केल्यानंतर लोक त्याला काय होतात, भाळतात. हा, लोक वेशभूषावरच जास्त भाळतात ना. एक काल परवा मी एक ते एक जुनं लोकगीत आहे ते ऐकत होतो, विठ्ठल विठ्ठल जो तो मुलगा म्हणतोय मजला, बायको पाहिजे गोरी, तुम्हीच सांगा पाहुणं कुठं जातील काळ्या पोरी. आता लोक मला काय सांगते, रंगावर जातात, बाह्य रंगावर जातात. काल एक पाहुणा आला, पोर दाविली पोराला, गुण तिचे वर्णिले त्याला, तो चौघा समोर म्हणाला काय गुणानं पोरगी असो कशी, रंगानं पाहिजे गोरी, आता तुम्हीच सांगा पाहुणं कुठं जातील काळ्या पोरी. म्हणजे आपण जे आता बोललोय ते रंगावर, वरच्या रंगावर का आतल्या गुणावर? मग लग्न करताना गुण पाहिले पाहिजे का रूप?
विठ्ठल विठ्ठल. अरे सगळ्यात जास्त सुंदरतेचं जर चिंतन केलं तर सगळ्यात जास्त सुंदर कोण आहे? ज्याचे गुण चांगले आहेत तो. हो, म्हणून संतांचे आपण गुण पहा, रूपाकडे जास्त जाऊ नका. काही काही संत असे दिसायला क्रूश दिसतात, परंतु अधिकार संपन्न असतात. काही काही त्यांच्या त्यांच्या शारीरिक दृष्टीने, काही शारीरिक परंपरेने, त्यांच्या अनुवंशिक काही काही तेजस्वी असू शकतात, असतात काही, परंतु तेजस्वी असतो तोच संत असतो त्याचं ग्राह्य. अरे आम्ही आळंदीत गेल्याबरोबर ज्यांच्या झोपडीत मी राहिलो ते बरोबर आहे जयराम बाबा कधी कधी क्रूश दिसायचे, परंतु ती साधना होती. आता काय काय लोक दोन दोन तीन तीन टाइम तूप खातात, मग चांगले नाही दिसायचे तर काय होईल. <laughs> परंतु महात्मे रात्रंदिवस कष्ट करतात, खाण्या आहाराकडे त्यांचं जास्त लक्ष नसतं, त्यामुळे त्यांचे शरीर कदाचित कृश होऊ शकतात. म्हणून असं म्हटलंय, तुम्ही बाह्यरंगावर जाऊ नका. <clears throat> ते एक लाल कपड्यावाले बाबा आहेत, ते गोड भजन म्हणतात. सत्याची जाणीव नाही खोट्याला भाव, अज्ञानी लोकाची तिकडच धाव. सत्याची जाणीव नाही खोट्याला भाव, अज्ञानी लोकाची तिकडच धाव. मटक साधू फार झाले म्हणे मला संत, ज्याने त्याने स्थापन केले न्यारे न्यारे पंथ. भोंदूचा उत आला सुना नाही गाव, अज्ञानी लोकाची तिकडच धाव, अज्ञानी लोकाची तिकडच धाव. म्हणून बाह्यरंगावर जाऊ नका, कारण कोणती गोष्ट त्या छोट्या मुलीला आवरावं कोणतरी थोडा विक्षेप होतोय. विठ्ठल विठ्ठल. संतांची पायी ठेवी वेळोवेळा डोई. कोणती गोष्ट ही कशावर सिद्ध करता येते आपल्याला? लक्षणावरती. कारण आता प्रत्येक क्षेत्रात बोगस माणसं आलेली आहेत. क्षेत्र कोणतंही असू द्या, काय आलेली आहेत? बोगस माणसं तयार झाली. पाठीमागे म्हणे काही डॉक्टरांनी उपोषण केलं, काय म्हणले आमच्या क्षेत्रात जास्त बोगस माणसं घुसली. दुसरा डॉक्टर म्हणला होऊ दे, वाढू दे, बोगस डॉक्टरची संख्या वाढू दे, काय अडचण नाही. म्हटले कसं काय? बोगस डॉक्टर भारतात वाढल्याशिवाय भारताची लोकसंख्या कमीच होणार नाही. का होईल? त्याला मी उदाहरण ऐकलं होतं, एक ऑपरेशन थिएटर होतं, डॉक्टर ऑपरेशन करत होते आणि एक हार पडलेला होता तिथं, कुठं? ऑपरेशन थिएटरमध्ये. पेशंट म्हणलं डॉक्टर साहेबांना, डॉक्टर साहेब हा हार इथं कसं काय हो? डॉक्टर म्हणाले, हे बघ माझं हे पहिलंच ऑपरेशन आहे, माझ्या आयुष्यातलं हे पहिलंच आहे, जर सक्सेस झालं तर हा हार मला, आणि नाही झालं तर हाच हार तुला. <laughs> ऐके नाही? जाऊ द्या, मुद्दा माझा असा होता, संतत्व हे लक्षणावर सिद्ध होतं, लक्षणावर. आणि त्यात आता काही अंतरंग लक्षण आहेत आणि काही बाह्यरंग लक्षण आहेत. विठ्ठल.
हे लक्षणावर एक उदाहरण ऐकलं तुम्ही श्री गुरु चैतन्य महाराजकडून. त्यांनी एक गोड उदाहरण सांगितलं. म्हणले एका गावात एक राजा राहत होता आणि एक अंध मनुष्य राहत होता. बारीक आहे का? त्या गावात एक माणूस घोड्याचा व्यापारी घोडे घेऊन विक्रीला आला. दोन घोडे आणले, घोडे चांगले होते. एका घोड्याची किंमत होती 5 लाख. किती? 5 लाख. राजाने दोन्ही घोडे घेतले. किती पैसे झाले? हा, 10 लाख. घोडे घेतले. घेतल्याबरोबर त्या राजाने सांगितलं, अरे आपल्या नगरीत तो अंध माणूस आहे ना, त्याला दाखवा, त्याला पार काय म्हणतात, हा त्याला एकदा दाखवा. तो आला, त्यांनी दोन्ही घोड्यावरून असा हात फिरवला आणि सांगितलं, राजेसाहेब याच्यातलं एक चांगलं आहे, एक चांगलं नाही. म्हणले कसं काय? म्हणले ते म्हशीला पेलेलं आहे, ते पळणार नाही. म्हटले तू बसला की ते खाली जाग बसणार. <coughs> व्यापाऱ्याला बोलावलं, म्हटले सूरदासजी म्हणतात ते बरोबर आहे का? तो व्यापारी प्रामाणिक होता, तो म्हटला बरोबर आहे राजेसाहेब, एकच चांगलं आहे, एक बरोबर नाही. एक घोडा वापस नेला. किती पैसे वाचले राजाचे? 5 लाख वाचले. राजाने सेवकांना सांगितलं, ए या सूरदासजींना रोज जेवणात 2 लाडू आणि 1 ग्लासभर दूध वाढवा. म्हटले. म्हटले कसं काय? सूरदासजी जगले पाहिजे, सूरदासजी जर जगले तर आपला फायदा होईल. 2 लाडू आणि 1 ग्लासभर दूध वाढवलं. नंतर काही दिवस गेले की हिऱ्याचा व्यापारी आला. हिरे पाहिले नाही ना तुम्ही? पाहायचे असले तर मी रात्री मुक्कामाला आहे, पहा मग सकाळी. <laughs> एक व्यापारी आला, राजाने बरेचसे हिरे घेतले. त्या हिऱ्याची किंमत जवळजवळ 10 लाख रुपये होती. पण राजाने सांगितलं, अरे त्या सूरदासजींना विचारा ना ते कसे आहेत ते पाहू द्या त्यांना. सूरदासजी आले, त्यांनी ते हिरे घेतले, असे त्यांना चापलं. आणि अंध माणसाला स्पर्श ज्ञान भरपूर असतं, त्याला चापलं असं हिऱ्याला आणि सांगितलं, राजेसाहेब याच्यातले अर्धेच खरे हिरे आहेत, अर्धे खोटे आहेत. व्यापाऱ्याला विचारलं, बरोबर आहे का? म्हटलं माफ करा, सूरदासजी म्हणतात ते बरोबर आहे, अर्धेच खरे आहेत, अर्धे खोटे आहेत. किती पैसे वाचले परत राजाचे? परत 5. 5 आणि 5 किती झाले? राजाने पुन्हा नोकरांना सांगितलं, ए सूरदासजींना जेवणात अजून 2 लाडू आणि अजून 1 ग्लासभर दूध वाढवा म्हटले, सूरदासजी जगले पाहिजे. <clears throat> एक दिवस राजा आणि सूरदासजीच फिरत चालले रस्त्याने आणि राजाने विचारलं, सूरदासजी तुम्हाला माझ्याबद्दल काही माहिती आहे का? सूरदासजी म्हटले, अरे मला तुझं मुळासकट माहिती, पण मला सांगता येणार नाही, तुम्हाला जिवंत ठेवणार नाहीस. म्हटले मग तुम्हाला मारशील? म्हटले नाही नाही, बोला काहीतरी माझ्याविषयी तुम्हाला जे माहिती आहे ते बोला. सूरदासजी म्हटले नको बाबा. राजा म्हटलं तुम्हाला वचन देतो, तुम्हाला काहीच करणार नाही, बोला माझ्याविषयी तुम्हाला काही माहिती आहे का सांगा. सूरदासजी म्हणाले, राजा तू आहे ना राजाच्या पोटचाच नाही गड्या.
तू एका आचार्याच्या पोटचा आहे. बापरे, राजाला दुःख झालं. पण म्हणलं सूरदासजीला असं डायरेक्ट बोलण्यापेक्षा त्याच्या आईकडे गेला आणि विचारलं, आई, राणी साहेबाकडे गेला, आई माझा जन्म मला कसा झाला हेच बरं माहिती सांग बरं. त्याच्या आईने त्याला सांगितलं, बाळा आमचं लग्न झाल्यानंतर आम्हाला मूलबाळच नव्हतं आणि शेजारीच एक आचार्य राहत होता, त्याला 2 मुलं जुळी झाली, त्याच्यातलं एक मूल त्याने ठेवून घेतलं, एक आम्ही आणलं, वाढवलं, त्याला राजगादीवर बसवलं, तो तू आहेस. राजाला पटलं. राजा आला आणि सुरदाजीकडे गेला, म्हटलं माफ करा, परंतु तुम्हाला कसं काय कळालं मी आचार्याच्या पोटचा आहे म्हणून? सूरदासजी म्हणले सांगू का? म्हटले सांगा मला, आता मी उत्तर शोधायला चालू आहे, तुम्हाला कसं काय कळालं? सूरदासजीने म्हणले काय नाही, लक्षणं सोपे आहेत, मी लक्षणावर बोलतोय संतांच्या, लक्षणं सोपे आहेत. काय लक्षणं आहेत? राजा, घोड्यातले मी तुझे किती पैसे वाचवले? 5 लाख. आणि तुम्हाला काय दिलं? 2 लाडू आणि 1 ग्लासभर दूध. हिऱ्यातले मी तुझे किती पैसे वाचवले? <clears throat> 5 lakh. 5 आणि 5 10 लाख. तुम्हाला काय दिलं? आणखीन 2 लाडू आणि 1 ग्लासभर दूध. तुझे 10 लाख रुपये वाचवले आणि तुम्हाला रोज जेवणात काय द्यायचा? 4 लाडू आणि 2 ग्लास दूध. मी ओळखून घेतलं, याचे 10 लाख रुपये वाचून जर हा 4-2 लाडून 1-2 ग्लास दूध देत असेल तर हा राजाच्या पोटचा नसला पाहिजे, हा नक्की आचार्याच्या पोट. हे मी उदाहरण कशा करता तुम्हाला सांगितलं, कोणती गोष्ट ही लक्षणावर सिद्ध होते, तसं संतत्व सुद्धा लक्षणावरच सिद्ध होतं. विठ्ठल. म्हणून मी संतांच्या पायावर डोकं ठेवील, परंतु विठ्ठल महाराज घुलेबाबा सांगायचे, हे डोकं कोणाच्याही पायावर ठेवू नका. इथं पायी जो शब्द आलाय ना, संतांच्या ठिकाणी जिथं कुठे पायी शब्द आला तिथे विचार घ्यायचा, ज्ञान घ्यायचं. सुख एक हेची ठाई आणि बहुपायी संतांच्या, म्हणजे पायाजवळ का? पायाजवळ तर तुम्ही व्यावहारिक घेऊ शकता, परंतु त्यांच्या विचारात, संतांच्या विचारात जे सुख आहे, असं म्हटलंय संतांच्या पायाजवळ म्हणजे विचारात या जगाची आपल्याला जी माहिती भेटल, या जगात कसं राहावं हे जे आपल्याला शिकता येईल ते दुसऱ्यांकडे नाही शिकता येणार. संतांची पायी म्हणजे संतांच्या विचारात. विठ्ठल. म्हणून संतांचे पायी आणि ठेवी वेळोवेळा डोई. संतांबद्दल असं म्हटलंय, संतांच्या जवळ आपल्याला काय भेटत नाही. संत संगे हरे पाप, संत संगे निरसे ताप, संत संगे निर्विकल्प होय मानस निश्चळ, संत संगे वैराग्य घडे, संत संगे विरक्ती जोडे, संत संगे निजशांती वाडे, साधन हृदयी अखंडित, संत संगे हरीची भक्ती, संत संगे ज्ञान विरक्ती, संत संगे भुक्तिमुक्ती साधकावरीती अनायासे निळा म्हणे संत संग महाभाग्याचे हे भाग्य, सेविती ते स्वरूप चांग पावती आत्मया श्रीहरीचे. विठ्ठल.
म्हणून हे संत पर जेवढे अभंग आहेत ना, या अर्थाने आहेत. महाराज संतांना किती संतांबद्दल विनयता, आपण एक अभंग नेहमी ऐकतोय. काय सांगो आता संतांचे उपकार, काय सांगो आता संतांचे उपकार,
काय सांगो आता संतांचे उपकार, काय सांगो आता संतांचे उपकार,
काय सांगो आता संतांचे उपकार, काय सांगो आता संतांचे उपकार,
काय सांगो आता संतांचे उपकार, काय सांगो आता संतांचे उपकार.
मज निरंतर जागवीती, मज निरंतर जागवीती, मज निरंतर जागवीती, मज निरंतर जागवीती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
मज निरंतर जागवीती, मज निरंतर जागवीती, मज निरंतर जागवीती, मज निरंतर जागवीती, त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
काय द्यावे ही परमेश्वर बाबा चाले हा जाय बाई. हो, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. म्हणजे ज्ञान, संतांकडे जे ज्ञान आहे ना ते आपल्याला नाही मिळू लागणार. काय काय या जगात आपण जर विचार केला, काय काय लोकांकडे डेअरिंग आहे परंतु ज्ञान नाही, आणि काय कायकडे ज्ञान आहे परंतु डेअरिंग नाही. <laughs> माझ्याकडे एक शिकायला येत होते शिक्रापूरचे, ए भाऊ हे कॅमेऱ्यात एवढं काढून टाका. आमचे एक मामा म्हणून होते, बरंच वयस्कर माणूस होता, माझ्याकडे शिकायला यायचे आणि दागिन्याचा दाता घेता हे सुरूच होतं. थोडंसं ज्ञानबा तुकाराम सरपटी चालू झाली आणि गावात गेले ते, आणि लोकांनी लगेच भजनात बसवलं ना, म्हणले आपला त्यांचं आडनाव, आता आडनाव नाही सांगत याच्यामुळं <laughs> नाही सांगत, त्याला फक्त मामा म्हणतात एवढं लागतं, मी नंतर सांगत नाव. ते आळंदीलाच राहायचंय, पण गावात गेले लोकांनी लगेच भजनाला बसवलं. बरं तिकडे राजगुरुनगरचे खेड, तिकडे असं आहे एककडे ढोलकी आणि एककडे पखवाज, बसतात ते भजनाला. समोर बसला ढोलकीवाला आणि यांचं दाता गीतात चालू ना, बसले पखवाजावर, दागिन्याचा गीता झालेलं. ते ढोलकीवाला चांगला वाजायला लागला. आता यांना दिन्ना दिन्ना काय झालं नाही, काहीच झालेलं नाही ना. मी काय सांगतोय, काय इकडे ज्ञान कमी असतं पण डेअरिंग लय असते.
ते म्हणले काका रामकृष्ण हरी, मी नुसतं पाहतच बसलो, आता काय वाजायचं इथं नेमकं. मग रूपपातलोचन सुरू झालं. मग ते वाजा लागला, भजनी ठेकान लग्याने वाजा लागला. लोक मला म्हणायचे नुसतं वाजव. ते मला थांबा थोडं आता. म्हणलं मग तुम्ही केलं काय नेमकं? ते म्हणले मी एक दोन आवर्तन पाहिलं आणि त्याला दागिना तर टाकून. आता हे दागिना तुम्हाला नाही कळणार, यांना कळत नाही काय मिळेल. म्हणलं मग ते म्हणे आला राहता आलात दागिना ता गीता गी गीता गीता गी गीता बाबा आता लोचनी. मी का सांगितलं तुम्हाला, हे काय लोकांकडे ज्ञान जरी नसलं तरी डेअरिंग आहे. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
जाऊ द्या. परंतु संत महात्मे अशा आहेत, संतांकडे हिंमतही आहे, ती ताकदही आहे आणि ज्ञान तर असं म्हटलंय. मी कालच एक ओवी वाचली, ज्ञान तेच देव. माऊलींच्या जीवनावरती एक ग्रंथ निघालाय, ज्ञान तेच देव. मग त्याने एक ओवी लिहिली उद्धव महाराज, किती छान ओवी. असं म्हटलंय, आता ओवी पहा किती सूक्ष्म आहे पहा. ज्ञान तेच देव, अज्ञान तेच दानव, ज्ञान अज्ञान मिळून मानव समीकरण आहे. म्हणजे ही जी ओवी आहे ना, आता कळणाऱ्याला कळून जाईल. परंतु स्वतः माऊली म्हणजे साक्षात ज्ञान आहे असं म्हटलंय. ज्ञानदेव चतुराक्षरी <clears throat> जपहा करितू सर्वज्ञा, ज्ञानाज्ञान विरहित ब्रह्मप्राप्तीची संज्ञा, ज्ञानाग्नीने पापे जळती हे ज्याची आज्ञा. एक चरण राहिलं मधलं, विठ्ठल विठ्ठल. ज्ञाता ज्ञाता ज्ञेय निजांगे होय ऐशी प्रतिज्ञा, ज्ञानाग्नीने पापे जळती हे ज्याची आज्ञा. <clears throat> म्हणून आपण संतांचं ऐकलं पाहिजे. आपला देव जरी प्राप्त करून घ्यायचा असेल तर आपल्याला संत असं म्हटलं, हरिप्राप्ती शिवपाय आणि धरावे संतांचे ते पाय. म्हणून आपण ज्ञानाला फार महत्व आहे. काल परवा एक वाक्य ऐकलं मी, कळाला तर पहा वाक्य. <clears throat> तू वही विठ्ठल विठ्ठल, तू वही करता आहे. परमात्म्याने सांगितलं.